गणपती उत्सवाच्या काही दिवस आधीच प्लास्टर ऑफ पॅरिस अर्थात पीओपीवरील बंदी ही न्यायालयाने उठवल्यानंतर मूर्तिकारांना मोठा दिलासा मिळालाय. मात्र ही दिलासा देणारी बातमी थोडी उशिरा आल्यामुळं मूर्ती निर्मितीची प्रक्रिया वेळेमध्ये पूर्ण करणं आता अवघड झालंय. बंदी कायम राहील या भीतीमुळं अनेक मूर्तिकारांनी काम थांबवून ठेवलेलं होतं. न्यायालयानं बंदी उठवल्याचा निर्णय जाहीर होईपर्यंत वेळ निघून गेला. त्यामुळं मूर्ती तयार करण्यासाठी लागणारा साधारण दोन ते तीन महिन्यांचा कालावधी कमी झाला. त्यामुळं उपलब्ध मूर्तींचा साठा हा मर्यादित राहिला आणि मागणी जास्त असल्यानं किमतीमध्ये लक्षणीयरित्या वाढ झाली. लहान मूर्तींपासून ते मोठ्या मंडपातील गणपतीपर्यंत सर्वच प्रकारांमध्ये पंधरा ते तीस टक्क्यापर्यंत दरवाढ झाल्याचं मूर्तिकार सध्या सांगत आहे.
मी अवनीश कुमार प्रजापती, गणपती मूर्तिकार. यावर्षी गणपती कोर्टाने लेट बंदी उठवल्यामुळे गणपतीचं मूर्त्या खूप कमी तयार झालेले आहे. त्याच्यामुळे लेट बंदी उठल्यामुळे आहे ना, मला काम करायला वेळ खूप कमी भेटलं आहे. त्याच्यामुळे मूर्त्याचं प्रोडक्शन कमी झालेले आहे. कमी झालेले मूर्त्यामुळे आहे ना, यंदा गणपतीचं मूर्त्या थोडेसं महाग राहणार आहे. तर महागाई दर कमीत कमी वीस ते तीस टक्के वाढ होणार आहे. आणि त्याच्यात आमचे वेगळे वेगळे प्रकारचे मूर्त्या राहते, जसे की जय मल्हार, शेषनाग, महादेवाचे, अयोध्या, दगडूशेठ, लालबाग या सर्व प्रकारचे मूर्त्या बनवलेले आहे आम्ही.
विलास बापूराव देशमुख, मी आंदरसूल येथील राहणार आहे. आम्ही येथे बऱ्याच वेळेस गणपती मूर्ती इथून नेलेली आहे, परंतु यावेळेस आमचा बदल करण्याचा विचार होता. आम्ही ब बऱ्याच ठिकाणी फिरलो. आमचे म्हणजे देवगाव गेलो, औरंगाबाद जिल्ह्यात कमीत कमी पाच सहा ठिकाणी गेलो, क नगर जिल्ह्यात गेलो, त्याच्यानंतर येसगावला पण गेलो, असे बऱ्याच ठिकाणी गेलो. परंतु ह्यावेळेस मूर्त्याच इतक्या कमी बनलेल्या आहे की अ, कोर्टाचा जो निर्णय होता का पी ओ पीच्या मूर्तीवर बंदी आहे, ती बंदी कोर्टाने लेट उठवली. लेट उठवल्यामुळे आता हे शासनाच्या हे धोरणामुळे ते उठवले गेली, पण पी ओ पीवाल्यांनी पण त्याच्यात हस्तक्षेप केला, त्यामुळे ती मूर्त्यांची बंदी उठली आणि पी ओ पीचे पण रेट वाढले. पी ओ पीचे रेट वाढल्यामुळे पंचवीस ते तीस टक्के आणि मूर्त्या महाग झालेल्या आहे. आजही मूर्त्या इतक्या कमी आहे का कुठेही मूर्त्या म्हणजे पाहिजे असे शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळे मूर्तिकारांचे पण पंचवीस तीस टक्के वाढल्यामुळे आम्हाला पण पंचवीस तीस टक्क्यांनी वाढवा रेट देऊन घ्यावा लागणार आहे आणि ते ग्राहकांना पण ती झळ सोसावी लागणार आहे.